हैदराबादच्या ऐतिहासिक Charminar गुलजार हाऊस या भागात रविवारी सकाळी भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमध्ये 17 जणांचा होरपळून मृत्यू झालाय. शिवाय अनेक जण जखमी देखील झाले आहे. आगीची माहिती मिळताच पोलिसांची टीम आणि फायर ब्रिगेडची टीम बचाव कार्यासाठी घटनास्थळी पोहोचली होती. ही आग नेमकं कशी लागली होती आणि काय घडलं होतं याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण बघत आहात bhidubindhastBol. या इमारतीत 4हून जास्त कुटुंब राहत होते. शिवाय 30हून जास्त लोक राहत असल्याची शक्यता देखील व्यक्त केली जात होती. आतापर्यंत या इमारतीतून 14 जणांना बाहेर काढण्यात यश आलंय. यातील कित्येक जण गंभीर जखमी आहेत. स्थानिकानुसार या इमारतीत 30हून अधिक लोक आहेत, ज्यामध्ये 17 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. तर अनेक जण जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तळमजल्यावरील एका दागिन्याच्या दुकानात आग लागली होती. तिने लगेच बहुमजली इमारतीला वेढले. मृतांमध्ये मुले, महिला आणि वृद्धांचा समावेश होता. घटनास्थळी बचाव कार्य पथके पाठवण्यात आली होती आणि इमारतीत अडकलेल्या लोकांना वाचवण्यात यश देखील आले होते. या घटनेमुळे संपूर्ण देश हादरून गेला आहे. हैदराबादील या आगीच्या परिस्थितीवर देखील एक नजर टाकूया. अग्निशामक दलाने दिलेल्या माहितीनुसार अलीकडच्या काळातील ही सर्वात मोठी दुर्घटना आहे. तळमजल्यावरील दुकानात आग लागल्यानंतर काही वेळातच त्याचा धूर वरच्या मजल्यावर गेला, ज्यामुळे तेथील रहिवासी गुदमरले गेले. ही घटना समोर येताच आग विझवण्यासाठी एकूण 11 अग्निशमक दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या होत्या. त्यामध्ये एकूण 70 अग्निशमक दलाच्या जवानांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला होता. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी एकूण 2 तास लागले होते. अहवालात असंही म्हटलं आहे की प्रवेशाच्या अडचणीमुळे बचाव कार्यात अडथळा येत होता. आग विझवण्यासाठी एकूण 2 तास लागले, तर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी, आग विझवण्यासाठी आणि ती पसरण्यापासून रोखण्यासाठी कठोर परिश्रम केले आहेत. तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी या घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे आणि इमारतीत अडकलेल्यांना बाहेर काढण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याचे निर्देश वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले होते. शिवाय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मृतांबद्दल शोक व्यक्त केला आहे. पंतप्रधान कार्यालयाने एक्स वरील एका निवेदनात असं म्हटलं आहे की तेलंगणातील हैदराबाद येथे झालेल्या आगीच्या दुर्घटनेत जीवितहानीमुळे मनापासून दुःख व्यक्त करतो. त्यांनी आपल्या प्रियजनांना गमावले आहेत त्यांच्याबद्दल देखील संवेदना, जखमी लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना करतो. तसेच पंतप्रधान कार्यालयाने प्रत्येक मृतांच्या नातेवाईकांना पंतप्रधान नैसर्गिक मदत निधी म्हणून 2 लाख रुपये अनुदान जाहीर केलं आहे. तसेच जखमींना 50,000 रुपये देण्यात येतील असंही त्यात म्हटलं आहे. मित्रांनो, आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.